नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या लाडक्या Factvalla या चॅनलवर. मित्रांनो, आज मी तुम्हाला जुन्या बालभारतीच्या पुस्तकातील इयत्ता दुसरीतील धडा ravishahanazala हा पाठ वाचन करून दाखवणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. रविवारचा दिवस होता. रवी अजून झोपलाच होता. सूर्याची किरणे रवीच्या डोळ्यावर आली. त्या किरणांनी त्याला झोपेतून उठवले. रवीला सूर्याचा खूप राग आला. अंथरुणावर लोळताना रवीने ठरवले, आज खूप खेळायचे, रानात फिरायचे. मग रवी घाईने उठला. त्याने आंघोळ केली आणि मोठ्याने ओरडला, आई मी चाललो ग. आई म्हणाली, अरे रवी थांब थांब, जाता जाता एवढं दळण टाक गिरणीत. आई मला नाही वेळ दळण बिळण टाकायला, मी चाललो खेळायला. असे म्हणून रवी पुढे निघाला. शे शेजारच्या पाटील काकांनी त्याला पाहिले आणि हाक मारली, अरे रवी, जरा एवढं पत्र टाक रे पोस्टाच्या पेटीत, रोज मी आपला विसरूनच जातोय बघ, मला नाही वेळ पत्रबित्र टाकायला. असे म्हणून रवी पुढे निघाला. वाटेत त्याला भेटली एक आजीबाई. तिच्यासमोर होती लाकडाची मोडी. रवीला पाहताच ती म्हणाली, अरे बाळा, मोडी उचलायला जर हात लाव रे. आजीबाई, मला नाही वेळ मोडी बिडी उचलायला. असे म्हणून रवी आपला पुढेच निघाला. त्याने मागे वळून सुद्धा बघितले नाही. मग रवी रानात पोचला. रंगीबेरंगी रानफुले लोळत होती. फुलपाखरी या फुलांवरून त्या फुलांवर उडत होती. रवीला खूप गंमत वाटली. तो हळूच एका फुलपाखराच्या मागे गेला. रवी त्याला पकडणार एवढ्यात ते उडून गेले. रवी पुन्हा हळूहळू त्याच्या मागे गेला. त्याला पकडणार एवढ्यात जवळच्या झाडाखाली बसलेले एक आजोबा म्हणाले, बाळा मी खूप थकलो आहे रे, खूप तहान लागली आहे, जरा मला पाणी आणून देतोस का? मला नाही वेळ पाणी बिणी आणून द्यायला, मी हाय कामात. असे म्हणून रवी पुन्हा फुलपाखरांच्या मागे धावला. धावता धावता मध्येच तो अडखळला आणि जोरात पडला. गुडघ्याला खूपच खरचटले. रवीला एकदम रडू आले. तो मोठ्याने रडू लागला. तेव्हा झाडाखाली बसलेले आजोबा रवीसाठी पाणी घेऊन आले. रवीला पाणी पाजून ते प्रेमाने म्हणाले, बाळ फार लागले का रे तुला? पाणी पिऊन रवीला थोडे बरे वाटले. हे प्रेमाचे बोलणे ऐकून गुडघ्याच्या वेदना क्षणा क्षणभर विसरला आणि एकदम त्याच्या मनात विचार आले, याच आजोबांना आपण मगाशी पाणी दिले नाही, पण तेच आजोबा आपल्याशी किती प्रेमाने वागत आहेत. थोड्या वेळापूर्वी त्या मोडीवाल्या आजीबाईंना मदत केली नाही, पाटील काकांचे कामही केले नाही आणि आईही ऐकले नाही. आपण किती वाईट वागलो. रवीने ठरवले, आता यापुढे आपण नीट वागायचे, सगळ्यांना मदत करायची. आजोबांची माफी मागून तो घरी निघाला. वाटेत रवीने आजीबाईंना मोडी उचलायला मदत केली. पाटील काकांचे पत्र पत्रपेटीत नेऊन टाकले आणि घरातून दळण घेऊन तो गिरणीत निघाला. तेव्हा त्याची आई त्याच्याकडे कौतुकाने पाहतच राहिली. मित्रांनो, तुम्हाला हा पाठ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमचं मनापासून धन्यवाद.